अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की स्वामींची नित्यसेवा. तर बघा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये अडचणी ह्या असतातच. असं नाही की कोणाच्या जीवनामध्ये अडचणी नाहीत, तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये अडचणी असतातच. मग त्या अडचणी कमी व्हाव्या किंवा त्या अडचणीतून मार्ग निघावा किंवा अडचणीतून ज्या काही आपल्या आयुष्यात अडचणी आहेत तर त्या हळूहळू नाहीशा व्हाव्या, त्यासाठी आपल्याला आपण बघा, आपलं जर कठीण प्रसंग जर आला, अडचणी जर आल्या तर आपल्याला प्रत्येक अडचणीत देव आठवत असतो. तर आपल्याला देवांची ही सेवा तितकीच करावी लागत असते. तर आपल्याला देवाची सेवा कोणती करायची आहे तर ते आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर बघा, ही सेवा केल्यानं तुमच्या आयुष्यातील प्रत्येक संकट हे दूर होतं. तर ती कोणती सेवा आहे, स्वामी महाराजांची नित्यसेवा कोणती आहे ती आज आपण बघून घेणार आहोत. तर स्वामी चरित्र सारामृत ही स्वामी चरित्र सारामृताची नित्यसेवेची पोथी आहे. तर नित्यसेवाची जी पोथी आहे तर त्याच्यामध्ये श्रोत आणि मंत्र, तर बघा ही अशा प्रकारची ही नित्यसेवेची श्रोत व मंत्राची पोथी आहे. तर याच्यामध्ये सर्व काही माहिती आहे, त्याचबरोबर आरती सर्व काही याच्यामध्ये आहे. तर त्याच्यानुसार तुम्ही स्वामी महाराजांची नित्यसेवा करू शकता. बघा, आपल्या जीवनात बऱ्याच साऱ्या अडचणी आहेत, तर त्या अडचणीतून मार्ग निघावा, आपल्या जीवनातील संकट हळूहळूशी नाही व्हावे, त्यासाठी स्वामी महाराजांची नित्यसेवा ही तुम्ही जरूर करा. ज्या कोणत्या ताई अडचणीत आहेत किंवा त्यांना मार्ग मिळत नाही किंवा खूप सारी परिस्थिती आहे, नोकरीबाबत म्हणा, शिक्षणाबाबत म्हणा, वैवाहिक जीवनाबद्दल म्हणा, संततीबद्दल म्हणा, तुम्ही स्वामींची नित्यसेवा ही करून बघा. आणि आपल्या जीवनात स्वामींची नित्यसेवा करणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही जर ही स्वामींची नित्यसेवा जर केली तर बघा, तुमचे हळूहळू जे काही वाईट परिस्थिती आहे, जे काही अडथळे आहेत तर ते नाहीशी होईल. स्वामी तुमची नक्की मदत करतात. तर तुम्हाला स्वामी महाराजांची नित्यसेवा कशी करायची आहे तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, रोज श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे क्रमशः 3 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. त्याचबरोबर रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जर 11 माळी शक्य नसेल तर तुम्ही एक माळसुद्धा जप करू शकता. त्याचबरोबर आपण दररोज जे जे खाऊ ते श्री स्वामी समर्थ महाराजांना मनोभावेने करून आपण नैवेद्य दाखवून मग ते ग्रहण करावं. त्याचबरोबर प्राप्तकाळी उठताना, रात्री झोपताना एरवी देखील श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्मरण करायचं, स्वामी समर्थ महाराजांचं नाम मुखात घ्यायचं. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांना रोज नैवेद्य आरती करावी. त्याचबरोबर आपले जे काही आचार विचार धर्म संस्कृतीप्रमाणे असावेत. मग त्याच्यात काय वाटतं की बरेच प्रश्न येतात की मांस वर्ज्य असावं की. बघा, आता बऱ्याच वेळेस काय होतं की स्वामी महाराजांची नित्यसेवा करायची म्हणजे की मांसाहार हा वर्ज्य करावा लागत असतो. तर बघा, ज्यांना मांसाहार करण्याची सवय आहे तर त्यांनी ज्या दिवशी तुम्हाला स्वामी महाराजांची नित्यसेवा करायची आहे त्यावेळी दिवशी तुम्ही मांसाहार अजिबात करायचा नाही. आणि जर तुमचा मांसाहार स्वामी महाराजांची नित्यसेवा करण्याची तुमची जर इच्छा आहे तर स्वामी महाराज हळूहळू तुमचा मांसाहार हा कमी करतात. तुम्हाला मांसाहार करण्याची इच्छाच होणार नाही स्वामी महाराजाच्या या सेवेने. आणि बरोबर स्वामी महाराज तो मांसाहारसुद्धा तुमचा बंद करतात हळूहळू. तुमची नंतर इच्छाच होणार नाही मांसाहार करण्याची. हा माझा स्वतःचा अनुभव आहे की मांसाहार करणारी व्यक्तीसुद्धा स्वामी महाराजांच्या सेवेने ती हळूहळू बंद करू शकते. त्याचबरोबर माता पिता यांच्याबद्दल आदर व त्यांना संतोष होईल असे वागावे, थोरांचा मान ठेवावा, सर्वांशी नम्रपणे वागावे, असेच स्वामींची सेवा करायची. त्याचबरोबर कुलदेवतेचे रोज स्मरण नमन करायचे, कुलाचार पाळायचे, रोजच्या रोज घरी पंचमहायज्ञ करायचा. तुम्हाला नसेल जमला तर ही स्वामींची नित्यसेवा नित्यनियमाने तुम्ही करायची आहे. स्वामी चरित्र सारामृताची बघा ही पोथी आहे. तर याच्यातले तुम्हाला क्रमशः दररोज 3 अध्याय आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप एक माळी करा किंवा 11 माळी करा. त्याचबरोबर तारक मंत्र तुम्हाला घरामध्ये लावायचा आहे. तर अशाने तुमच्या घरात काय होतं की तुमच्या घरातील वातावरण हे प्रसन्न होतं आणि तुमची ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होतात आणि स्वामी तुम्हाला ह्या सर्व अडचणीतून मार्ग दाखवतात आणि बाहेर काढतात आणि तुमचा अडचणीचा रस्ता हा फुलासारखा एकदम मुलायम होतो. तर अशी ही स्वामी महाराजांची सेवा आहे. तुम्ही सर्वांनी नित्यनियमाने नक्की करून बघा आणि फरक तुम्हाला लवकरच जाणवेल. तर चला भेटू पुन्हाच अशा एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.